चला तर मंडळी, नवीन वर्षाचा पहिला सण मकर संक्रांत. संक्रांत विशेष खमंग खुसखुशीत तिळगुळाचे लाडू आणि वडी करणार आहोत. यावर्षी ना पाक करायचा आहे ना हाताला चटके बसवायचे, तरीही खमंग खुसखुशीत मऊसूत असे लाडू आणि वडी तयार होतील. कुणीही सहज करू शकेल इतकी सोपी रेसिपी. इथे 350 ग्रॅम गावठी तीळ घेतले. कपने म्हणाल तर 2 कप गच्च भरून आहे. सारख्याच कपने 1 कप शेंगदाणे घेतले, वजनी म्हणाल तर 150 ग्रॅम आहे. दोन्हीही मिळून बरोबर हे अर्धा किलो आहे. आता सुरुवातीला आपल्याला तीळ भाजायचे. जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये तीळ घालायचे. लो फ्लेमवर सतत मिक्स करत तीळ छान असे चटचट उडेपर्यंत भाजायचे. तीळ भाजत असताना काही गोष्टींची काळजी घ्यायची म्हणजे लाडू वडी खमंग होतात. एकतर कढई हलकी कोमट गरम असतानाच तीळ घालायचे. खूप कडक गरम कढईमध्ये तीळ घातले तर लगेच तडतड उडायला लागतात, आतपर्यंत चांगले भाजले जात नाही, मग त्याची चव खमंग अशी लागत नाही आणि लाडू वडीसुद्धा जास्त दिवस टिकण्यास मदत होत नाही. म्हणून लो फ्लेमवर सतत मिक्स करत भाजायचे. जरा वेळ लागला तर चालेल, पण तीळ आधीपेक्षा मस्त फुलले जातात आणि तडतड उडतात. तुम्ही पाहू शकतात रंग बदलला, तीळ छान फुलले. एका ताटात काढून घ्यायचे, यांना गार करण्यासाठी बाजूला ठेवायचे. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. 1 कप शेंगदाणे घातले, लो फ्लेमवर सतत असे ढवळत आपल्याला यांना छान साल तडकेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे. मोठ्या आचेवर भाजायचे नाही, नाहीतर आतपर्यंत चांगले भाजले जात नाही आणि शेंगदाणे चांगले खमंग लागत नाही. इथे शेंगदाण्यांचे साल असे तडकले, शेंगदाणे मस्त भाजले गेले. एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून यांना सुद्धा गार करायचं. दोन्हीही वेगवेगळं गार करायचं, कारण वेगवेगळं बारीक करायचं. तर मंडळी, शेंगदाणे गार झाल्यानंतर यांचे जमेल तितके मी सालसुद्धा काढून घेतले. आता वडी आणि लाडू दोन्हींचं मिश्रण आपण एकत्रच करणार आहोत, म्हणून संपूर्ण शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालायचे आणि पल्स मोडवर यांना दरदरीत करायचे. एक दोन वेळा मिक्सरचं बटन चालू बंद केलं की असे दरदरीत होतात. काही अख्खे राहिले आणि काही जाडसर भरडले गेले. बारीक कूट करायचा नाही, नाहीतर मग चांगली चव लागणार नाही. आता याच पद्धतीने आपल्याला तीळसुद्धा भरडून घ्यायचे. तर तीळसुद्धा गार झालेले आहे. भाजलेल्या तिळातले साधारण 0.75 कप तीळ आपण अख्खेच जाडसर शेंगदाण्यांमध्ये काढून घेतोय, म्हणजे लाडू किंवा वडी खाताना अख्खे तीळ दाताखाली आले की खूप छान लागतात. आता उरलेले तीळ थोडे थोडे मिक्सर जारमध्ये काढायचे आणि फक्त मिक्सरचं बटन एकदा किंवा दोनदा चालू बंद करायचं. तिळीचा बारीक कूट करायचा नाहीये, फक्त तीळ हलकी भरडली जायला हवी किंवा एकाचे दोन तुकडे व्हायला हवे. या पद्धतीने तीळसुद्धा जाडसर भरडून घेते. थोडे थोडे घेतले म्हणजे चांगले होतात, जास्त घेतले ना की खूप बारीक होऊन जातात. आता जाडसर केलेले शेंगदाणे, अख्खे तीळ आणि तिळाची भरड हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आणि याच मिश्रणापासून आता आपण pak na karta, चटका न लागता, अजिबात कडक न होणारे खुसखुशीत खुटखुटीत असे लाडू आणि वडी करतोय.
तर इथे ना आपण कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता तूप वितळतंय तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपल्याला वडी थापायची आहे त्याला तूप लावा, असेल तर बटर पेपर लावा. आता दिल्लीत खूप थंडी आहे, तूप खूप घट्ट होऊन जातं ना, म्हणून मी बटर पेपर लावला म्हणजे वडी व्यवस्थित निघेल. मिश्रण करण्याआधीच तूप लावून ताट रेडी ठेवायचं, म्हणजे गरम गरम असताना वडी थापता येते आणि कोमट असताना लाडू करता येतात. आता तूप वितळलं, यामध्ये अर्धा किलो अगदी बारीक चिरलेला गूळ घालायचा. तीळ आणि शेंगदाणे दोन्ही मिळून अर्धा किलो होते तर समप्रमाणातच गूळ घालायचा आहे. आणि कपने म्हणाल तर तीळ शेंगदाणे 3 कप होते तर बरोबर 3 कपच चिरलेला गूळ घ्यायचा आहे. तसं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते. हा साधाच गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ घेण्याची गरज नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही नाश्त्याच्या चमच्याने 1 चमचा पाणी यामध्ये घालू शकतात, पण मी घालत नाही. लो फ्लेमवर सतत असं मिक्स केलं आणि गूळ बारीक चिरला की लगेच विरघळला जातो, याचा पाक वगैरे करायचा नाहीये. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये गूळ संपूर्ण विरघळला, यामध्ये काहीच गाठी वगैरे नाहीये. फक्त अर्धा मिनिटं शिजवू किंवा हलकी अशी उकळी दिसेपर्यंत. अशी उकळी दिसायला लागली की लगेच गॅस कमी करून घ्यायचा आणि यामध्ये ही तीळ शेंगदाण्याची जे मिश्रण किंवा भरड आपण करून ठेवली आहे ती घालायची. जसे मी थोडे तीळ अख्खे घातले होते तसे तुम्ही सुद्धा घाला आणि जे बारीक केलं त्यालाही खूप बारीक करू नका. गूळ विरघळला, लगेच हे मिश्रण घातलं की भरभर असं मिक्स करून घ्यायचं, कारण ना गरम गरम असताना वडी थापली की छान थापली जाते आणि मिश्रणसुद्धा कोमट असताना लाडू केले की भरभर होतात, चटकाही लागत नाही आणि कोरडही होत नाही. तर अर्ध्या मिश्रणाचे मी लाडू करून घेणार आहे. तर मिक्स केल्या केल्या अर्ध मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि बाकीचं मिश्रण गार होऊ नये म्हणून याला झाकून ठेवायचं, कारण आता थंडी आहे ना, त्यामुळे. गॅस बंद आहे. आता गरम गरम असताना हे अगदी स्पॅच्युलाने किंवा वाटीने चांगला घट्ट दाब देऊन मस्त वडी थापायची, म्हणजे एकसारखी वडी अशी थापली जाते. स्पॅच्युला नसेल काहीच हरकत नाही, वाटीच्या तळाला तूप लावा आणि छान हे घट्ट थापून घ्या. एकसारखं थापायचं म्हणजे एकसारखी अशी वडी तयार होते. तुम्ही या पद्धतीने वडी केली ना मंडळी, वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांना खाता येते, इतकी सुंदर होते. सजावटीसाठी इथे मी पिस्ता, बदाम आणि गुलाबाच्या पाकळ्या घालते. ही वडी तुम्ही अशीच ठेवली तरीही चालणार आहे, पण लाडू साधे असणार आहे म्हणून मी वडी जरा सजावटीसाठी, गार्निशिंगसाठी काही साहित्य घातलं. वरतून वाटीने यांनाही दाबून द्यायचे, म्हणजे ते वडीमध्ये छान चिकटले जातात, नाहीतर असेच सोडले ना तर वडी कट केल्यानंतर ते निखळून पडतात. तर मंडळी छान वडी थापून घेतलेली आहे आणि ना आता माझ्या इथे खूप थंडी आहे म्हणून थापे थापेपर्यंतच ही वरतून हलकीशी कोमट वाटते, म्हणून मी लगेच वडी आखून घेते. तुम्ही थापून एक 2-3 मिनिटं झाले आणि मग आखून घेतली ना तरीही चालेल, तोपर्यंत तुम्ही लाडू करू शकतात.
फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की हे मिश्रण हलकं कोमट असतानाच वडी आखून घ्यायची, कारण गार झाल्यानंतर ते घट्ट होतं, छान खुसखुशीत होतं आणि मग वड्या छान पाडता येत नाही, तुकडे पडू शकतात. कोमटमध्ये वड्या आखायच्या आणि संपूर्ण गार झालं की मग वडी काढायची. तुम्हाला हवेल तशी लहान मोठी वडी तुम्ही आखून घेऊ शकतात. इथे छान मी ह्या वड्या आखून घेते आणि गार झाल्या की मग काढून दाखवेल, तोपर्यंत आपण लाडू करू. तर मंडळी, वडी आखून घेतली, गार होण्यासाठी बाजूला ठेवू आणि लाडू करू. चला, आपली वडी आपण थापली तोपर्यंत एक 3-4 मिनिटाचा वेळ गेला, तरी हे मिश्रण मस्त कोमट आहे. आता लाडू वळून घ्यायचे आहे. तर मी एखाद्या चमच्याने मिश्रण घेते, म्हणजे एकसारखे लाडू होतात. थोडंसं मिश्रण हातावर घ्यायचं आणि लाडू वळायचा. अजिबात चटका वगैरे लागत नाही, कारण गरम गरम नाही आहे आणि जरा कोमट जरी झालं तरीही लाडू छान वळले जातात. तुमचं मिश्रण कोरडं झालं तर काय करायचं ते सांगते. आधी पहा किती सुंदर लाडू होत आहे. हवं तर सगळ्या मिश्रणाचे लाडू करा किंवा सगळ्याची वडी करा किंवा 2 पदार्थ असे करा, म्हणजे एका दगडात 2 पक्षी. मस्त असे हे सगळे लाडू मी वळून घेते. चुकून तुमचं मिश्रण जरा गार झालं, लाडूला बाइंडिंग येत नसेल तर हलकंसं गरम करायचं आणि परत वळून घ्यायचे. किंवा एखाद्या गुळाला चिकटपणाच नसतो, खूप कोरडं जर झालं तर अगदी अर्धा नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा पाणी घालून जरासं परता आणि मग लाडू करा, छान होतात. पण एवढं काही करण्याची गरज पडत नाही. सुंदर सुबक खुसखुशीत लाडू आपले तयार झाले. आणि वडी पहा, कडेची एखादी वडी काढताना तुटू शकते बरं का, कारण ना तिला काढायला जागा नसते म्हणून. पण एक वडी काढली की मग पुढच्या सगळ्या वड्या अशाच सुंदर सुबक आणि एकूण एक परफेक्ट निघतात. मी खूप मोठी केलेली नाही आहे आणि खूप लहान नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या वड्या करू शकतात. एखादी वडी नाही निघली तर आपण जिथे आखलं आहे ना तिथे एकदा परत जरा सुरी फिरवायची, म्हणजे वडी लूज होते आणि लगेच निघते. तर अतिशय सुंदर सुबक अशा तिळगुळाची वडी आणि लाडू आपले तयार झाले. तासभरामध्ये आपलं हे सगळं बनवून होतं, म्हणजे भाजून गार करून आणि लगेच हे करून सुद्धा होतं. तर तुम्ही सुद्धा येत्या संक्रांतीला करून पहा, माझी गॅरंटी आहे सगळ्यांना खूप आवडेल. पहा, अजिबात ही अशी चिकट झालेली नाही, अशी चिवट झालेली नाही, मस्त खुसखुशीत वडी झाली आहे. लाडूसुद्धा तितकेच खुसखुशीत आहे, अजिबात कडक नाही आहे आणि गिळगिळीत पण नाही आहे बरं का, मस्त झालेले आहे. तर संक्रांत विशेष आपले वडी आणि लाडू दोन्हीही तयार आहे. आणि मंडळी, हे तिळगुळाचे लाडू आणि वडी गार झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले ना तर एक 2-3 महिने सुद्धा यांना काहीच होत नाही.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.